शालेय प्रवेशावेळी विद्यार्थ्यांना लागणारे सर्व दाखले शाळेतच उपलब्ध करून द्यावेत, अशा आशयाचं निवेदन संभाजी सेनेच्या वतीनं तहसीलदारांना दिनांक 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी देण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालय, तांत्रिक शिक्षण, वैद्यकीय शिक्षण, कृषी महाविद्यालय वगैरे ठिकाण प्रवेश घेताना महसूल विभागातून नॉन क्रिमिलियर, जात, अधिवास, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक, उत्पन्नाचा दाखला असे विविध प्रकारचे दाखले घ्यावे लागतात आणि त्याकरता विद्यार्थ्यांची किंवा त्यांच्या पालकांची ससेहोलपट तर होतेच, शिवाय त्यांची गरज पाहून प्रशासनातील काही अधिकारी कर्मचारी एजंटांमार्फत आर्थिक लूटही करतात. तरी तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालयांशी संपर्क साधून तसंच सूचना देऊन आणि तहसीलमध्ये एक स्वतंत्र कक्ष स्थापन करून विद्यार्थ्यांना लागणारे सर्व दाखले हे शाळेतच उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून विद्यार्थी पालकांची आर्थिक लूटही थांबेल आणि त्यांचा वेळ वाचून मनस्तापापासूनही सुटका होईल. ज्या पद्धतीनं भुसावळ तहसीलदार नीता लवडे यांनी शाळा महाविद्यालयातच विद्यार्थ्यांना लागणारे सर्व दाखले शाळेतच निर्गमित करण्याची व्यवस्था केली आहे, त्याच पद्धतीनं चाळीसगाव तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयातच सर्व दाखले मिळण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी संभाजी सेनेने केली. निवेदनावर तालुकाध्यक्ष गिरीश पाटील, शहराध्यक्ष आबासाहेब सौंदाने, प्रदेश संघटक सुनील पाटील, मुंबई संपर्क प्रमुख विठ्ठल सिंग राजपूत, रोजगार उद्योग आघाडीचे अविनाश काकडे, विद्यार्थी सेनेचे लक्ष्मण बनकर, मयूर गोरे, चेतन ओशीकर, सचिन जाधव, ज्ञानेश्वर पाटील यांच्या सह्या असून हे उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.